कोणत्याही देवी देवतामुळे नाही तर आम्ही आज जे काही आहोत ते फक्त बुद्धाचा मार्ग व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच, असे भावनिक सत्य नवीन वर्षाच्या सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दीक्षाभूमी नागपूर येथे अभिवादन करताना नुकतीच एका महिलेने असे वक्तव्य केले आहे. तसेच उपस्थित अनुयायांनी सुद्धा आपले मत व्यक्त केले.
मी सौभाग्यवती निर्मला काशीराम भोयर. मी लावा धाबा इथे राहते. मी दीक्षाभूमीला दर रविवारी येते. मला इथे आल्यानंतर माझ्या मनाला प्रसन्न वाटते, कारण जे बुद्धाचे स्थान आहे ते खूप पवित्र आहे. मला म्हणजे बुद्ध आणि धम्म वाचल्यानंतर कळाले की अंधश्रद्धा माझी दूर पळाली. ह्या अंधश्रद्धेमुळं मी माझ्या मुलाच्या शिक्षणावर खूप मोठा परिणाम झाला होता अंधश्रद्धेमुळं. आणि मग माझ्या मुलांनी बुद्ध आणि धम्म वाचला. बुद्ध आणि धम्म वाचल्यानंतर माझ्या मुलांनी तो प्रयत्न असा केला की त्यांनी MBBS यशस्वी करून दाखवला. आणि आज माझा मुलगा MBBS आहे आणि माझी सून पण डॉक्टरच आहे. आणि आता आम्ही खूप म्हणजे गरीब परिस्थितीत, एवढ्या गरीब परिस्थितीत या नागपूरला आलो होतो, तर दीक्षाभूमीला पहिल्यांदा आलो, अंगावरचे कपडे घेऊन आलो होतो फक्त खेड्यावरून. आमचं मूळचं गाव वाशिम जिल्ह्यामध्ये लाडेगाव म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये आम्ही राहतो. आणि माझं माहेर अकोला जिल्ह्यामध्ये आहे. तिथून आम्ही जेव्हा आलो तेव्हा आम्ही फक्त अंगावरचे कपडे घेऊन आलो. जेव्हा आम्ही तेव्हा अंधश्रद्धेत खूप होतो, देवी देवतांचे खूप असे उपवास तापास करायचो. तोच माझ्या मुलाच्या मनावर परिणाम होता. आणि एका बाबाकडे गेलो, तो म्हणाला की तुझं शिक्षण होणार नाही किंवा तू डॉक्टर पण होणार नाही, तुझ्या तकदीरात डॉक्टर होणं नाही. मग माझ्या मुलाच्या डोक्यावर परिणाम आला. मग मला म्हणजे असा वेळ लागला विहारात जायचं. मग मी विहारात जायची, तिथे मला समजलं की बुद्ध आणि धम्म वाचल्याने माझी अंधश्रद्धा दूर होईल. मग मी तो प्रयत्न केला आणि माझ्या मुलाला पण तो प्रयत्न करायला लावला. माझ्या मुलांनी सगळी अंधश्रद्धा सोडली बुद्ध आणि धम्म वाचल्यानंतर आणि शिक्षणाकडे एक निष्ठेने अभ्यास केला. आणि आज माझा मुलगा MBBS आहे आणि माझी सून पण MBBS आहे. आणि आता आम्हाला काहीही कमी नाही, ती फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं आणि भगवान बुद्धामुळं. जय भीम.
नमो बुद्धाय.
सक्षम टीव्ही पाहणाऱ्या सगळ्यांचं प्रेक्षकांचं मी स्वागत करतो आहे. नवीन वर्षानिमित्त आपण आहोत दीक्षाभूमीला आणि दीक्षाभूमीवर आपण बघू शकताय की सर्व विथ फॅमिली आपल्यासोबत ज्येष्ठ नागरिक इथं उपस्थित आहेत, त्यांच्यासोबत बातचीत करूया. जय भीम. काय नाव तुमचं?
अजापराव तुरपाळे.
काय वय आहे तुमची?
आम्हाला वय 80.
80 वयामध्ये तुम्ही आज इथं दीक्षाभूमीला आलेला आहे.
हो हो.
काय आहे आज?
हा, हा, हा.
आज काय आहे? शौर्य दिवस.
हो हो हो.
शौर्य दिवसानिमित्त इथं आले आहात.
हो.
सोबत तुमच्या कोण आहे त्या?
येईन बाई आहे.
अरे बापरे, इथं बघा इन बाईला सोबत घेऊन दीक्षाभूमीवर दर्शन करायला आले आहेत आणि यांच्यासोबत तुम्ही त्यांच्या मुली?
मी नातीन आहे, नातसून आहे.
अच्छा.
ते नातीन आहे.
नातीन?
माझी.
अच्छा, ननद आणि सगळं विथ फॅमिली.
आणि माझे हस्बंड आहे.
अच्छा, सगळं फॅमिली इथं जमा झालेली आहे. काय वाटतं तुम्हाला नवीन काय करता तुम्ही?
आम्ही काही नाही आता सध्या.
आता अगोदर काय करत होते?
अगोदर आता हे काय मग रोज मजुरी करत होतो.
नवीन वर्षामध्ये काय म्हणता, काय संदेश देणार तुम्ही?
हो हो हो.
काय वाटतं तुम्हाला नवीन वर्षामध्ये काय बदल व्हायला पाहिजे?
आता काय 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 नाही भेटत हो असं.
आता गव्हर्नमेंटनी 60 वर्षानंतर वाल्यांना इन्शुरन्स लागू करत नाही आहेत, असं वाटत नाही का की तुम्हाला लागू झाला पाहिजे?
हा, नाही, हो, हो.
हा? लागू झाला पाहिजे की नाही?
हो हो, झालं पाहिजे.
हा? 60 वर्षानंतर वाल्यांना पॉलिसी कोणती लागू होत नाही, कोणते विमा लागू होत नाही, तर ते नवीन वर्षात लागू व्हायला पाहिजे की नाही?
हो. नाही नाही. हो, आलं पाहिजे.
यांच्या वतीने आम्ही शासनाला विनंती करतोय की 60 वर्ष झाल्यानंतरच्या वयोवृद्धांना सुद्धा ज्या योजना आहेत, जसं विमा योजना आहेत, मोफत चिकित्सा योजना आहेत, त्या सुद्धा लागू कराव्यात.
जय भीम. माझं नाव रोहित राजेश जांभूळकर आहे. आज शौर्य दिनानिमित्त मी इकडे दीक्षाभूमीवर आलेलो आहे माझ्या पूर्ण फॅमिलीसोबत. मी ITमध्ये काम करते बँगलोरमध्ये. तर आणि मी हे अपेक्षा करतो की आमच्या समाजाचा जो SC समाज आहे त्यांचा खूप वाढ झाला पाहिजे नवीन वर्षानिमित्त आणि खूप प्रगती झाली पाहिजे. बस इतकं म्हणून मी धन्यवाद म्हणतो. ठीक आहे, जय भीम.
मी अश्विनी लोकेश धाबेकर. आज नवीन वर्षाच्या आम्ही दीक्षाभूमीला आलेलो आहोत.
काय करता तुम्ही?
मी हेअरस्टायलिश आहे.
हे एक हेअरस्टायलिस्ट म्हणून नवीन वर्षामध्ये काय ठरवलं तुम्हाला करायचं आहे?
मला नवीन वर्षाची दीक्षाभूमीपासून सुरुवात करायची आहे, छान प्रगती करायची आहे.
तुम्ही वारंवार दीक्षाभूमीला येता?
हो, आम्ही नेहमीच येतो. आम्ही जय भीमच आहे.
नवीन वर्षाची सुरुवात आम्ही दीक्षाभूमीपासून करू का?
हो, करणार आहोत.
तुमच्या बिझनेसला आणि तुमच्या कुटुंबाला हार्दिक
हा, thank you, thank you. Happy new year, happy new year, Jai Bhim.
जय भीम.
जय भीम.
माझं नाव आहे सूर्यांश चावरे आणि मी 85 मध्ये शिकतो. आणि मी कशाला आलो आहे? मी माझ्या नवीन नवीन बाबासाहेबांच्या इकडे आलो आहे.
नवीन वर्षाची सुरुवात
हो. हो. आणि आकाशात करत आहे, जेव्हा तुझं भविष्य ठरवत असेल आणि माझ्या बिंदूचा आणि माझ्या मनगटाचा काय उपयोग? जय भीम.